Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रव्याची मौसूद इडली तयार करणार आहोत. त्यासाठी रवा घेतलेला आहे, खायचा सोडा घेतलेला आहे, मीठ घेतले, मी ताक घेतलेला आहे. तुमच्याकडं दही असेल तर तुम्ही दही घ्या, माझ्याकडं ताक होतं, मी ताक घेतलेला आहे. खूप पटकन होते, 10-15 मिनिटात हे इडल्या तयार होतात. याला काही भिजू वगैरे घालायची काही गरज पडत नाही. चटकन तयारी होणारी हे रेसिपी आहे रवा इडली. हे पहा, आपण रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आधी आपण मीठ टाकून घेऊ. मीठ झालं की खायचा सोड्या, थोडं थोडं करून आपण ताक टाकून घेऊ. ताक हे जास्त घट्ट आहे, त्याच्यासाठी मी दह्याचा वापर केलेला नाही, ताकाचाच वापर केलेला आहे. खूप लवकर इडली हे तयार होते, कुठलीच पूर्वतयारी करायची गरज पडत नाही या इडलीसाठी. हे पहा, मस्तपैकी असं आपलं हे बेटर पहिल्यांदा आपण फेटून घेऊता. खूप हलकी हलकी मऊसूत आपली ही इडली तयार होते. रवा असल्यानं आणखीन थोडंसं ताक टाकून घेऊ, कारण रवा हे फुलतो म्हणून. आता हे मस्तपैकी आपण 15 मिनिट झाकण ठेवून झाकून ठेवू. हे पहा, आपले 15 मिनिट आपण झाकण ठेवून झाकून घेतलेलं आहे. पहा किती मस्तपैकी आपलं हे इडलीचं बेटर तयार झालेलं आहे. पहा किती मस्त आपला हे रवा फुललेला आहे. मऊसूत खूप छान इडली तयार होते. आता आपण गॅसवरती इडलीचं भांडं ठेवून घेऊ, पाणी ठेवून.
हे पहा, इडलीचं भांडं ठेवलेलं आहे. पाणी पण आतमध्ये ठेवलं होतं इडलीचं पीठ भिजेपर्यंत. तर पाणी मस्त गरम होत आलेलं आहे. हे पहा, पाणी मस्तपैकी आपलं गरम झालेलं आहे. आपण ह्या इडलीच्या ताटलेली तेल लावून, तूप लावून घेतलेलं आहे, तेल नाही. आता आपण या इडली भांड्यामध्ये एक एक आपण इडली टाकून घेऊ.
मम्मी.
मस्तपैकी एकदा असं आपण पीठ टाकण्याआधी फेटून घेऊ आणि मग टाकाय चालू करू. हे पहा, किती मस्तपैकी आपलं हे इडलीचं पीठ तयार झालेलं आहे, रवा इडली.
मम्मी.
पहा किती मस्तपैकी. आता आपण हे ठेवून घेऊ. थोडासा बाहेरचा आवाज येत आहे आतमध्ये. खूप छान इडली फुलते. समजा तुम्हाला जर कुठली गडबड असेल किंवा ऐन वेळेवरती जर तुम्हाला तुमचे लेकरांनी जर म्हणलं काही तर इडली किंवा इडली करून दे मम्मी, तर हे खूप पटकन तयार होणारी आहे. हे पहा, आपण एक ताटली ठेवलेली आहे, दुसरी पण ताटली ठेवून घेऊ. याच्यावरती आपण झाकण ठेवून मस्तपैकी
मम्मी.
10-15 मिनिट तयार करून घेऊ.
ए मम्मी.
हे पहा, आपले मस्तपैकी 5-10 मिनिट झालेले आहेत. आपण इडलीचं झाकण काढून पाहूत. पहा किती मस्त आपली इडल्या टम फुगलेल्या आहेत. आपण आधी हे शेगडी बंद करून घेऊत आणि मग ह्या इडल्या काढून घेऊत एक एक ताटल्या. गरम आहे सध्याच्याला.
हे पहा, आपण ह्या इडलीच्या भांड्यातून इडलीच्या ताटल्या काढून घेतलेल्या आहेत. आपण 1-2 सेकंद थांबूत आणि मग ह्या इडल्या काढून घेऊत, कारण की सध्याच्याला ह्या इडल्या गरम आहेत. पहा किती मस्त टम फुगलेल्या आहेत.
छोटा
पहा किती मस्तपैकी निघत पण आहेत.
छोटा.
काढायला पण काहीच वेळ लागत नाही. पहा किती पट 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 आपल्या ह्या इडल्या निघत आहेत.
मम्मी.
सर्वज्ञ आहे जवळ तर सर्वज्ञ मधात मधात बोलत आहे. लेकरं घरी असल्यावर त्यांना असं काही म्हणजे केलं की खूपच उल्हास येतो, आतमध्ये बोलतातच, बडबड करतात. पण हे दोन्ही ताटल्यातून पहा आपल्या किती मस्तपैकी इडल्या तयार झालेल्या आहेत. टम फुगलेली आहे. कुठलीच पूर्वतयारी करायची गरज पडत नाही ह्या इडल्यासाठी, खूप पटकन तयार होणारे आहेत. हे पहा, आपली टमाट्याची चटणी इडली तयार आहे. हे पहा, तुम्हाला एक इडलीसुद्धा असं हे करून दाखवते. पहा किती सॉफ्ट तयार झालेली आहे, मऊसूद. पहा किती छान आतमधून सुद्धा खूप मस्त दिसायला सुरेख झालेली आहे. आपली टमाट्याची चटणीसुद्धा खूप छान आहे, दाटसर.
मम्मी.
यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता कमेंटमध्ये सांगा. नवीन यूट्यूबर आहे मी, तुमच्या सपोर्टची गरज आहे. माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.